Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
चंद्राचे डोहाळे जेवण. कराड तालुक्यातील सैदापूर येथील पवार कुटुंबियांकडून गायीचं डोहाळे जेवण. ग्रामीण भागात आजही शेतकरी गायीवर अगदी आपल्या घरातल्या सदस्यांप्रमाणे प्रेम करतो. कराड तालुक्यातील सैदापूर गावातील दूधगंगा कॉलनी दिपक पवार आणि सचिन पवार यांच्या परिवाराने आपल्या लाडक्या गायी चंद्राचे डोहाळे जेवण घातले. या डोहाळ जेवणाला सैदापूर आणि बनवडी गावातील महिलांनी उपस्थित राहून ओटीभरण केले. गायीच्या पोटात 33 कोटी देव असतात असे संबोधले जाते. चंद्रा ही गाई पवार कुटुंबाचा एक अविभाज्य घटक असल्याने त्यांनी तिचं डोहाळे जेवण घालण्याचा निर्णय घेतला. या डोहाळ जेवणासाठी मंडप घालण्यात आला, लाऊडस्पीकर लावण्यात आला. या अनोख्या डोहाळ जेवणासाठी सैदापूर आणि बनवडी हा संपूर्ण गाव जमा झाला होता. चंद्राला साडी हार घालून महिलांकडून ओटी भरणही केलं. मग गोडधोड खायला घालून तिला ओवाळण्यात आलं. या कार्यक्रमाला पवार कुटुंबातील परगावचे नातेवाईक मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले होते.
महाराष्ट्र शासनानं नुकताच गोमातेला राष्ट्रीय मातेचा दर्जा दिलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या दावणीला नैसर्गिक शेतीसाठी पूरक असं हे एक जनावर आहे. गाईच्या दुधाला सुद्धा महत्त्व आहे, गाईच्या गोमूत्राला महत्त्व आहे, गाईच्या शेणाला महत्त्व आहे. आमच्या घरामध्ये सुद्धा आमच्या पंजोबांपासून गाई वंशीय जनावर आहे, परंतु आम्हाला सुद्धा वाटायचं की एक गाई असावी. आज अनावधानाने ही गाय आमच्या घरात आहे आणि तिचा हा प्रेग्नन्सीचा 7वा महिना सुरू आहे, म्हणून आमच्या घरात विचारविनिमय झाला की तिचं हे डोहाळे जेवण करावं. म्हणून दूधगंगा सर्व कॉलनी परिसर, बनवडी गावातील, सैदापूर गावातील सर्व महिला आज इथं उपस्थित आहेत आणि त्यांच्या वतीनं त्यांच्या सानिध्यात गाईचा डोहाळे जेवण सोहळा आमच्या पवार कुटुंबियांच्या वतीने इथं आज साजरा होत आहे. खरंच आम्हाला आनंद होतो की असं जनावर आमच्या दावणीला आहे. या गाईचा कृषी प्रदर्शनामध्ये कराडच्या नंबर आलेला आहे. त्याचबरोबर कनेरीमठ कृषी प्रदर्शनात सुद्धा तिचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. ही 3 दाती गाई आहे, पहिल्या वेताची आत्ता आहे आणि खूप ट्रेंड अशी आहे. हिला कुठलाही कासरा नाही. आत्ता तुम्ही पाहत आहात, आपण स्वतः हातानं धरलेला आहे. अशा चांगल्या जनावराला आम्ही इथं संगोपन करत आहोत. हिच्या माध्यमातून निरनिराळे लाभ आमच्या कुटुंबाला व्हावेत अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि सर्व आलेल्या महिलांचं स्वागत करतो आमच्या कुटुंबियाच्या वतीनं आणि त्यांना सांगतो की स्नेहभोजन केल्याशिवाय कुणीही जाऊ नये. धन्यवाद.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.